मित्रांनो, बरेच शेतकरी कमेंट करतात इमामेक्टिन बेन्झोएट 12-61-0, त्याचबरोबर roko आणि बायोटा एक्स याचं कॉम्बिनेशन चालेल का? तर मित्रांनो, 4 ते 5 दिवसापूर्वी आपण हे कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. मित्रांनो, कोणालाही विचारायची आवश्यकता नाही. जर तुम्ही कॉम्बिनेशन घेत असाल, ज्यावेळेस तुम्ही फवारणी करणार आहे शक्यतो स्वच्छ पाणी वापरा, जे विहिरीचं पाणी आहे तेच पाणी वापरा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही ते द्रावण मिक्स करणार आहे त्यावेळेस मित्रांनो आपल्याला पाहणी करायची आहे की द्रावण फुटलं तर नाही. जर द्रावण फुटलं असेल तर अशा वेळेस त्या औषधामध्ये रिॲक्शन होते आणि मित्रांनो हे औषध जर तुम्ही फवारलं तर तुमच्या पिकावर मोठी स्कॉर्चिंग देखील दिसून येणार आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी कमेंट करत होते, त्यामुळे आपण स्वतः प्रयोग घेतलेला आहे इमामेक्टिन 12-61-0, बायोटा एक्स आणि roko बुरशीनाशक. तर मित्रांनो, जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला त्याचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये दिसून आलेला आहे. तुम्ही बघू शकता कुठेही स्कॉर्चिंग वगैरे दिसणार नाही आणि विशेष फुटव्यांची संख्यासुद्धा चांगली वाढलेली आहे. तर मित्रांनो, इमामेक्टिन 12-61-0 त्याचबरोबर बायोटा एक्स किंवा बुरशीनाशक roko याचा वापर तुम्ही बिनधास्त करू शकता. मी स्वतः प्रयोग घेतला आहे. धन्यवाद.